माहेरी ज्या माहेरतून ज्यावेळेस सासरी नांदायला जाते, मुलगी फक्त आपल्या बापाची काळजी करते, नाही का? कन्या जब पिता का घर छोड़ते तो अपने बाप की भलाई चाहते. तिच्या सासरी जाताना रडते, प्रत्येक सदस्याजवळ, आजीजवळ रडते, भावाजवळ रडते, आईजवळ रडते, माझ्या पप्पाची काळजी करा, माझ्या पप्पाची काळजी करा. फक्त मुलीचं आणि बापाचं निस्वार्थी प्रेमाचा संबंध आहे बघा. ज्या वेळेस ती मुलगी, मुलीला सहन होत नाही अपमान बापाचा, ती सासरी सगळं सहन करते, पण तिच्या जन्मदात्या बापाला जर कुणी काही बोललं त्या दिवशी मुलगी उभी राहते. बरं का सासूबाई, खबरदार सांगते तुम्हाला, मोलमजुरी करणारा बाप असेल माझा पण इज्जतदार आहे. खबरदार माझ्या बापाला बोलसाल तर उद्यापासून तुम्हाला जर माझा रागच येत असेल ना, अख्खा परिवार मला रॉकेल ओतून पेटवा, पण माझ्या बापाला माझ्या बापाला मी अपमान सहन करणार नाही. आणि बापाचं तसंच आहे, ज्यावेळेस बापाला खाली टाकण्यात येतं, सगळे पाहुणे राहुणे जमतात, बाप प्राणकंठामध्ये येतो, बाप मुलं जवळ जमतात. बाप म्हणतो, का रे माझ्या ताईला निरोप दिला, ताई आली आले का रे? नाही बाबा, येईल मी, ताई माझी येईल, पण तोपर्यंत मी जीवन राहू शकत नाही, येऊन माझ्या प्रेताला कवटाळल. माझ्या मी म्हणत नाही इस्टेट माझ्या ताईला द्या, पण सांगतो माझ्या ताईची कधी दिवाळी चुकू नका. बाप म्हणतो, अरे इस्टेट करता मी एवढी इस्टेट केली, तुम्ही भाऊ भाऊ भांडण करू नका, मी गेल्यावर माझी ताई येईल, माझ्या प्रेताला कवटाळून रडल, माझ्या ताईची जीवनात कधी दिवाळी चुकू नका. भोळी भाबडी माझी लेक, सर्व सहन केलं सासरचं तिनं, फक्त माझ्या करता सगळं सहन केलं. हे तुम्हाला माहिती नाही रे, तिचं लग्न झाल्यावर एकांतात जाताना माझ्याकडे येते, बाबा सासरी फार दुःख आहे. मी म्हणायचो, बेटा सहन कर, सहन कर बेटा, काही कर, माझ्याकरता जगली रे माझी रेख, माझी जगली लेक, माझ्या लेकीनं माझ्याकरता इतकं सहन केलं, येऊन प्रेताला कवटाळून रडल, माझ्या ताईची दिवाळी चुकू नका राजाओ. अरे मुलगी लहान असू द्या, बाप अहो त्या लहान लेकराला सांगा, अरे बाळा पाहुणे घरात आले दूध आण, ते आवाज येतं पैसे दे आई, असा जाहीर सातबारा जाहीर करतं. आणि मुलगी हातात रुपया झाकून ठेवते, परकर खाली लपून फुलपात्र लपवते. का? तिला वाटतं पाहुणे आता समोरून जावं तर पाहुणे म्हणतील, बघा रे हिच्या जन्मदात्या बापाच्या घरी चहाला दूध नाही म्हणतील, माझी इज्जत जाईल. एवढं सांभाळते मुलगी, कशा करता? बापा करता. अहो मुलगी शाळेतून जरी आली, तर आईला विचारते, आई माझे पप्पा जेवले का ग? आई म्हणते नाही बाळा, नाही जेवले. त्यावेळेस सगळं घर झोपू देते मुलगी आणि रात्री बारा वाजता एकांतात बापाच्या खोलीत जाते आणि बापाच्या अंगावरचं पांघरून काढते. डोळ्याला धारा लागतात बापाच्या. बेटा तू आली, बापा तुम्हाला कोणी पप्पा बोललं का? कोणी कोणी बोललं का पप्पा? तुमचं डोकं दाबून देऊ का? कपडे मळाले धुवून देऊ का? काही जेवण करता का बाबा? सगळ्या घराची काळजी बाप घेतो, पण बापाची काळजी फक्त मुलगी घेते. मुलगी श्रीमंताची असू द्या का गरीबाची, पण बापा इतकं प्रेम तिचं जगात कुणावर नसतं. बाबा तुम्ही जेवले नाही, माझी मम्मी तुम्हाला बोलली असेल, तिचं नका मनावर धरू, पण तुमच्या पाया पडते बाबा, एकदा जेवण करा बाबा. डोळ्याला धारा लागतात बघा. आणि मग ती रात्री बारा वाजता बापाच्या तोंडावून ते पांघरून काढते आणि काढल्याच्या नंतर बापाच्या तोंडावरचं पांघरून काढते. आणि बाबा असं का रडता बाबा, काही चुकलं का माझं? त्यावेळेस बाप म्हणतो, बेटा माझी आई गेली त्यावेळेस मी दीड वर्षाचा होतो. आईचं प्रेम बेटा मला बघायला भेटलं नाही, पण तू अशी कधी रात्री येते ना, माझ्या तोंडावून हात फिरवते, मला वाटतं पांडुरंगा माझी माय मेली आणि माझ्या लेकीच्या रूपानं माझ्या पोटी जन्माला आली. असा मुलीचा आणि बापाचा निस्वार्थी प्रेमाचा संबंध बाबा. आज उर्मिला, सीता, मांडवी, श्रुतकीर्ती चारही बहिणी रडतात. बरं का? अहो किती मुलीचा आणि बापाचा त्याग आहे बाबा. ज्यावेळेस त्या लग्नाचा प्रसंग बघा, अहो तुम्हाला तुम्हाला अनुभव माझ्या तरी नाही का, माझी तर मुलगी पाच सहा वर्षाची, तुमचे मुलीचे लग्न झाले असते, माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त अनुभव आहेत बघा. ज्यावेळेस ती मुलगी सासरी जाते, जाताना आजीजवळ येते, आजी ती दोरीनं चष्मा बांधलेली आजी असते, जोकांड्या खेळते, ताई चालली का ग? आजी दर्शन करू दे. आजीचं दर्शन करते, काय बेटा सुखानं राहा, आजी माझी नको काळजी करू, पण माझे पप्पा मी गेल्यावर रडतील, माझ्या बाबाची काळजी कर. नंतर आई, अगं तू टाकून टाकून बोलली माझ्या बापाला, माझ्या बापानं सगळं सहन केलं, पण माझ्या पप्पाला कधी बोलू नको आई. नंतर भावाजवळ येते, भैया तुला माहिती रे, अरे आपले बाबा आपल्याकरता किती काही त्यांनी नाही केलं. मी कॉलेजला जात असताना बघायचे, आपले बाबा म्हणायचे साडेपाचला ऑफिस सुटल्यावर मी आलो बाबा ऑफिसून. त्यांची नोकरी गेलेला पाच सहा वर्ष झाले. आपला बाप तिकडं हमाली करत होता, पण त्यांनी घरी कधी आपल्याला कळू दिलं नाही. म्हणून बाबाला त्रास देऊ नको राजा. भावाला सांगते, लहान भावाला, अरे आपला बाप तिथं स्टँडवर हमाली करायचा, इतकं आपल्याकरता बाबानं केलं, त्यांना त्रास देऊ नको. नंतर मोठा भाऊ असतो लग्न झालेला, त्याला म्हणते भैया तुझं लग्न झालं, आता तुझं लग्न झालं, तुझ्या बायकोचं ऐकून तू वेगळा निघशील आणि आपल्या बापाचा संसार उघड्यावर पडल. भैयाचं शिक्षण आहे, आजीच्या गोळ्या आहेत, राजा तुझ्या बायकोचं ऐकू नको, वेगळं निघू नको आणि आपल्या माय बापाला उघड्यावर टाकू नको राजा. अशी मुलगी सगळ्यांना जाताना सांगते. कशा करता? आपल्या बापा करता. असल तुमच्यातली एखादी बघा किती मुलीचं बापाचं प्रेम तुम्हाला सांगतो बघा. असल एखादी हिच्यातली आभागीन जिथे दोन वर्षाचे असताना वडील वारले, आई वारली, आता ते दोनच वर्षाची बिचारी मुलगी आणि आई वारली, बाप पंचवीस ते तीस वर्षाचा बाप वयाचा. मित्रमंडळी म्हणतात का रे बायको गेली, आता त्या लेकराचं काय, दुसरं लग्न कर. तो म्हणतो खबरदार जर पुन्हा दुसऱ्या लग्नाचा विचार केला तर. अरे पत्नीचं माझं इतकं एकमेकावर जीवापाड प्रेम होतं, हे लेकरू माझ्या पोटी जन्माला आलं नसताना आम्ही दोघा नवरा बायकोनं एका चितेत उडी मारली असती. मग जगणार फक्त माझ्या ताई करता मी. म्हणजे आणि ती मुलगी दोन वर्षाची मुलगी, बाबा माझी आई कुठे गेली? बेटा तुझी आई देवा देवाचं घर कुठं असतं पप्पा? मी उद्या भेट घालून देतो आईची, उद्या घालून देतो भेट. असं करता करता दहा बारा दिवस झाले आणि चौकामध्ये दोन वर्षाची मुलगी बापाच्या गळ्याला पडून रडली. बाबा तुम्ही दररोजच म्हणताय मम्मीकडे नेऊन देतो, आज माझ्या मम्मीकडे नेऊन द्या मला. बेटा उद्या. नाही पप्पा, मम्मी कुठं देवा देवाचं घर कुठं असतं पप्पा? ते आकाशात तारे आहेत ना तिथं असतं. मग माझ्या मम्मीकडे नेऊन उद्या. असं करता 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 दहा पंधरा दिवस झाले. दररोजच कुठं रडाव म्हणून बापानं निर्णय घेतला. पडसी पताक बॅग मध्ये भरली, पाठीवर बॅग, ते कपड्याचं सामान आणि दोन वर्षाची मुलगी बापानं खांद्यावर घेतली आणि बाप हिमालयाच्या तीर्थयात्रेकरता बाप निघाला. दररोजच कुठं आई समजत घालाव, निघाला हिमालयाच्या तीर्थयात्रेला. पण ती यात्रा करून करून बाप थकला. समोर एक तरुण संन्यासी आला. नमो नारायण स्वामीजी. नमो नारायण. त्या संन्यासानं सांगितलं, बाबा जो आपके पास जो बेटा है ना, थोड़ी देर तक मेरे पास दे दो, आपकी थकान उतर जाएगी, सांस बहुत बढ़ गई आपकी. त्यावेळेस त्यानं सांगितलं, महाराज आप सन्यासी है? हाँ. संसारी लोगों का सुख का स्वानुभव आपको नहीं है. महात्मा जी अगर ये मेरा बेटा होता तो आपके पास जरूर देता, लेकिन ये मेरी बेटी है, छह महीने पहले इसकी मां गुजरी है, ही जर मुलगी असती ना, मुलगा असता बाबा तरी तुमच्या जवळ दिला असता, पण ही मुलगी आहे. अगर ये लड़का होता तो मैं जरूर आपके पास देता, लेकिन ये लड़की है. और महाराज, पिता को बेटी का बोझ नहीं लगता, और जिस दुनिया में बेटी का बोझ पिता को लगता है महाराज, वो दुनिया में पिता पिता कहने लायक नहीं होता. अगर ये मेरा बेटा होता तो आपके पास जरूर देता. त्या संन्याशाच्याही डोळ्याला धारा लागल्या. असं करता करता सहा महिन्याचा काळ लोटल्या गेला. आता मुलगी अडीच तीन वर्षाची झाली. बाप तिला आंघोळ घालायचा, शाळेत नेऊन घालायचा, मेकअप करायचा, दप्तर घेऊन डबा जेवू घालायचा. असं करत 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 मुलगी पदवीधर झाली. तिला पाहायला पाहुणे आले. पाहुण्यांनी पसंत केलं आणि बाप पाहुण्यांना वाट लावायला स्टँडवर गेला. पण स्टँडहून वापस येत असताना पावला गणित रडत होता. आता माझ्या ताईचं लग्न होणार आणि माझ्या दुर्दैवाच्या घराला कायमचं कुलूप लागणार. बाप आला. असं होतं, मुलीशिवाय बाप जेवत नव्हता, बापाशिवाय मुलगी जेवत नव्हती. बाप आपल्या खोलीमध्ये रडत होता, मुलगी स्वयंपाक करत रडत होती. मुलगी तिने विचार केला, एक महिन्यानंतर माझ्या पप्पांना आवडीचे पदार्थ कोण खाऊ घालणार, माझ्या बापाची भिकाऱ्यासारखी दैना होईल. मुलीनं रडतच स्वयंपाक केला. माझ्या बाबाची आता एक महिन्यानंतर माझं लग्न झाल्यावर कशी अवस्था होईल. बिचारीनं रडतच स्वयंपाक केला. बापाशिवाय मुलगी जेवली नव्हती, मुलीशिवाय बाप जेवला नव्हता. दोन ताटं तयार केले. बाप खोलीत होता आणि मग बापानं घरात होता आणि मुलीनं आवाज दिला, पप्पा जेवायला या. रडायला लागला बाप, पण आता आसरू पुसले. ताट तयार केले होते, दोघापुढं दोन ताट. झालं काय, मुलीनं आणि बापानी ताटातले पदार्थ पाहण्याऐवजी मुलीनं बापाकडे बघितलं, बापानं मुलीकडे बघितलं. ताट सारले दोघांनी आणि एकमेकाच्या गळ्याला पडून कवटाळून रडू लागले. बाबा रडू नका बाबा, बाबा मी तुम्हाला अधूनमधून भेटायला येत जाईल बाबा, रडू नका बाबा. बेटा असं करता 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 रडण्यामध्ये एक महिना गेला आणि तो दिवस उजाडला. कोणता? त्या मुलीच्या लग्नाचा दिवस उजाडला. अख्खं गाव सहानुभूतीनं धावलं. गावातले मित्र म्हणले, अरे चला हिची माय आई मेली त्यावेळी दोन वर्षाची होती. अरे आपण काही लग्नात कमी पडू द्यायचं नाही. आणि गावातल्या महिला वाड्यातल्या पाटलिनीपासून गरम महिलापर्यंत म्हणल्या, अगं जन्मारात लागलाय संसार, दोन वर्षाची होती हिची आई मेली, आपण गावातल्या सगळ्या महिला हिच्या आई हो, काही कमी पडू द्यायचं नाही. सगळं गाव सहानुभूतीनं धावलं. सगळ्या गावाने विचार केला काही कमी पडू द्यायचं नाही. लग्न थाटात पार पडलं. लग्न झाल्याच्या नंतर आता तो मुलगी जायची वेळ आली. सगळे मित्र म्हणतात, का रे इथपर्यंत ठीक आहे, आपण सगळे कामं केले, पण आता ही जवळ जाईल आणि येते पप्पा म्हणाल, कसा सहन करल तो बाप आता. सगळी माणसं, माता मावल्या माणसं बघतात आता कसं सहन होईल. बाप दगडाच्या मूर्तीसारखा बाप खांबाला टेकून उभा आहे भिंतीला. मुलगी बापापर्यंत आली. अख्खा समाज बघतो मुलीकडं आणि बापाकडं. मुलगी बापापर्यंत आली, शून्यामध्ये नजर टाकल्यासारखा दगडाच्या मूर्तीसारखा बाप उभा, बोलतही नाही, हसतही नाही, रडतही नाही, शून्यामध्ये नजर टाकल्यासारखा बाप. मुलगी आली, बासिंग बांधिली मुलगी नवरीच्या वेशात आली. तिनं बापाच्या पायावर डोकं टेकवलं, डोकं टेकवलं, डोळ्याला धारा लागल्या आणि आपल्या बापाच्या पायाचा अभिषेक केला अश्रूनं. उठली, डोळ्याला धारा लागल्या तरी बाप रडत नाही. आणि मुलीनं ज्यावेळेस बापाच्या तोंडाहून हात फिरवला आणि बापाच्या खांद्यावर मान टाकली, बापानं गर्र दिशी तोंड फिरवलं आणि थाड थाड भिंतीवर कपाळ बडवलं. पप्पा असं नका करू, असं नका करू, मी येत जाईल, अधून मधून तुम्हाला भेटायला मी येत जाईल, नका काळजी करू बाबा. त्यावेळेस बापानं राहुलं नाही, बेटा अग तुझी आई गेली, तू दोन वर्षाची होती, बाबा तुम्ही पण मला किती आईपेक्षा लळा लावला, बेटा मी तुझ्या ऋणातून मुक्त झालो बेटा, तू दोन वर्षाची होती, गावातले मित्र म्हणले दुसरं लग्न कर, मी गावातल्या मंदिरावर गेलो पांडुरंगाच्या, सगळं गाव दुपारचं कोणी नव्हतं, तुला घरात टाकलं पाळण्यामध्ये, मी मंदिरात गेलो गावातल्या आणि पांडुरंगाला विनंती केली, पांडुरंगा या माझ्या ताईचं लग्न होईपर्यंत मला जिवंत ठेव, नंतर मी मेलो तरी चालल, पण माझ्या ताईचं लग्न माझ्या डोळ्यानं बघू दे. पांडुरंगानं माझी इच्छा पूर्ण केली बेटा, बेटा मी तुझ्या ऋणातून मुक्त झालो बेटा. बेटा एक काम कर, तुझ्या सासूला तू आई समज, तुझ्या सासऱ्याला बाप समज, तुझ्या सास सासरला माहेर समज आणि तुझा बाप मेला समज. बाबा असं म्हणू नका, असं म्हणू नका. अहो माझी आई गेली, दोन वर्षाची होती मी, पण आईची आठवण तुम्ही मला होऊ दिली नाही, इतका लला लावला बाबा, असं म्हणू नका बाबा. हा मुलीचा आणि बापाचा निस्वार्थी प्रेमाचा संबंध. मग मुलगी गरीबाची असू द्या का श्रीमंताची, अहो त्या मुलीनं रडायला सुरुवात केली, बाबा नका बाबा, बेटा माझ्या दुर्दैवाच्या घराला आता कायमचं कुलूप लागणार नाही बाबा, असं अभद्र बोलू नका बाबा, मी येत जाईल, येत जाईल बाबा. हा मुलीचा बापाचा निस्वार्थी प्रेमाचा संबंध. आज दशरथ राजे नाही का, विचार करा, जनक राजाच्या डोळ्याला धारा लागल्या, पत्नीच्या डोळ्याला धारा लागल्या. सांगितलं जानकी सास और ससुर को बोलना नहीं.
सास ससुर गुरु सेवा करहु, सास ससुर गुरु सेवा करहु,
सास ससुर गुरु सेवा करहु, सास ससुर गुरु सेवा करहु,
सास ससुर गुरु सेवा करहु, सास ससुर गुरु सेवा करहु,
सास ससुर गुरु सेवा करहु, सास ससुर गुरु सेवा करहु।
पति सुख लागी।